नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वीरांगना हे स्थूल वाचन आहे. तर यावरील जो स्वाध्याय आहे तो आपण पहिले पाहू. तर कृती अ अ मधले आपण जे सात प्रश्न आहेत ते प्रथम पाहू. खालील आकृती पूर्ण करा. लेफ्टनंट स्वाती महाडिक, त्यांचं शिक्षण, त्यांचा निर्धार, त्यांचा स्वभाव. त्यांचं शिक्षण आहे B S C, M S C W, B Ed, अनेक व्यावसायिक अभ्यासक्रम. त्यांचा निर्धार आहे पती निधनानंतर सुखासीन आयुष्य जगण्याची संधी नाकारून सैन्यात जाण्याचा निर्धार. दुसरं, मुलांनाही सैन्यात दाखल करण्याचा निर्धार. त्यांचा स्वभाव धाडसी, देशप्रेमी, निग्रही, करारी, दुःखावर मात करण्याची क्षमता, निष्ठावंत, काम समजून घेण्याची वृत्ती. पुढचा प्रश्न आहे, कठोर परिश्रमामुळे स्वाती महाडिक यांना स्वतःचा निर्धार पूर्ण करता आला, या विधानाबाबत तुमचं मत स्पष्ट करा. तर पतिनिधनामुळे स्वाती आधीच दुःखाच्या खाईत लोटल्या गेल्या होत्या. जीवनाचा साथीदार सोबत असला तर माणसे वाटेल ती दुःखे सहन करू शकतात. वाटेल त्या संकटांना सामोरे जाण्याची मानसिक हिंमत माणसांमध्ये असते. इथे तर स्वातीचा पती अर्ध्या वाटेवरूनच या जीवनातून निघून गेला होता. त्यातच दोन मुलांना वाढवण्याची जबाबदारीही त्यांच्यावरच येऊन पडली होती. दुसरी एक गोष्ट स्वातींच्या मार्गात आडवी येणारी होती. ऐन तारुण्यात माणसांमध्ये प्रचंड ऊर्जा असते. कोणतेही धाडसी काम करण्यास तरुण मन मागे पुढे पाहत नाही. आणि आता स्वाती तर वयाच्या चाळीस चाळीशीत पोहोचल्या होत्या. या वयात धडाकेबाज कृती करण्यास लागणारे शारीरिक मानसिक बळ कमी असण्याचा संभव असतो. तसेच त्यांची सैन्यात जाण्याचा निर्णय घेतला तर तेथील जीवन तर अत्य अत्यधिक कड खडतर होते. तेथे कमालीची शारीरिक क्षमता आवश्यक असते आणि शारीरिक क्षमतेपेक्षा मानसिक बळ अधिक गरजेचं असते. या अडचणी दूर करण्यासाठी अफाट कष्ट घ्यावे लागणार होते. परंतु कोणत्याही परिस्थितीत सैन्यात जायचं असा स्वाती यांचा पक्का निर्धार होता. त्यासाठी वाटेल ते कष्ट घेण्याची मानसिक तयारी त्यांनी केलेली होती. तसे कष्ट त्यांनी घेतले सुद्धा, म्हणून त्यांना स्वतःचा निर्धार पूर्ण करता आला. पुढचा तिसरा प्रश्न, प पतिनिधनानंतर आपण सैन्यात भरती व्हायचं स्वाती महाडिक यांच्या निर्धारातून समाजाला काय संदेश मिळतो, तुमच्या शब्दात लिहा. स्वाती महाडिक यांनी पतिनिधनाने असीम दुःख झेललेले, त्या दुःखात बुडून जाऊन त्या निष्क्रिय झाल्या नाहीत. आपल्या पतीचे पतीचे देशाची सेवा करण्याचे अपूर्ण राहिलेले स्वप्न पूर्ण करण्याचा त्यांनी निर्धार केला. एवढेच नाही तर तो निर्धार त्यांनी पूर्ण केला. या घटनेचा समाजावर प्रभाव पडलाच. समाजाला त्यातून एक महत्त्वाचा संदेश मिळाला. आपल्या समाजात अजूनही पुरुष प्रधान संस्कृती आहे. पुरुषांनी सैन्यात भरती होण्याबाबत समाज अनुकूल असतो. हा समाज सैन्यांना स्त्रियांना सैन्यात पाठवण्यास मात्र तयार नसतो. स्त्रियांकडे शारीरिक मानसिक बळ कमी असते. स्त्रिया सैनिकांचे काम करू शकणार नाहीत अशी समाजाची धारणा असते. या पार्श्वभूमीवर स्त्रिया पुरुषांइतक्या सक्षम असून सैनिकांचे कामही करू शकतात असा संदेश समाजाला मिळतो. पुढचा प्रश्न आहे, टिपा लिहा. देशप्रेमी कर्नल संतोष महाडिक. कर्नल संतोष महाडिक यांची देशावर अपार निष्ठा होती. त्यामुळेच त्यांनी सैन्य दलात प्रवेश केला. त्यांनी कामगिरी व त्यांचे व्यक्तिमत्व यांचा त्यांच्या भोवतालच्या लोकांवर प्रभाव पडला होता. अचानक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी काश्मीरमधल्या कुपवाड्यामध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला. भारताच्या सार्वभौमत्वावरच हा हल्ला होता. महाडिक यांच्या बटालियनकडे या दहशतवाद्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी सोपवली गेली. महाडिक यांनी प्राणपणाला लावून दहशतवाद्यांचा निपात केला. दुर्दैवाने त्या कारवाईमध्ये कर्नल सतो संतोष हे हुतात्मा झाले आणि आपल्या देशाने एका निधड्या छातीचा निष्ठावान सैनिक गमावला. पुढे आहे दिल्ली लेफ्टनंट स्वाती महाडिक. लेफ्टनंट स्वाती महाडिक यांची जिद्द त्यांच्या निर्धारातून व त्या निर्धाराच्या पूर्तीमधून दिसते. पतीचे अंत्यविधी चालू होते त्याचवेळी स्वाती यांच्या मनात त्यांचा निर्णय पक्का झाला. त्यावेळी त्या सैन्यात दाखल होण्याच्या वयाच्या अटीत बसत नव्हत्या, तरी अर्ज विनंत्या करून त्यांनी वयाची अट शिथिल करून घेतली. स्टेट सिलेक्शन बोर्डाची परीक्षा पूर्ण कठीण असते. खूप कष्ट घेऊन त्यांनी ती परीक्षा यशस्वीरित्याने पार केली. त्यानंतर चेन्नई येथील ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीचे अत्यंत कष्टमय असे प्रशिक्षण यशस्वी रीतीने पूर्ण केले. लेफ्टनंट म्हणून त्या सैन्य दलात दाखल झाले. कर्तबगारीने खांद्यावर अभिमानाने दोन स्टार मिळवले. पतीचे स्वप्न नष्ट होऊ दिले नाही. एक सर्वसाधारण स्त्री समाजाला लालंभूत ललांभूत ठरली. हे सर्व त्यांच्या जिद्दी स्वभावामुळे घडू शकते. पुढचा प्रश्न, प्राप्त परिस्थितीतून आत्मविश्वासाने आणि परिश्रमाने कार्य करणे म्हणजे यश. पाठ या पाठाच्या आधारे स्पष्ट करा. तर स्वाती यांनी काय केले? त्यांनी प्रथम स्वतः समोर ठाकलेली परिस्थिती नीट समजावून घेतली. आपण काय काय करू शकतो याचा त्यांनी अंदाज घेतला, त्यानुसार निर्णय घेतले. एकदा निर्णय घेतल्यानंतर मात्र त्यांनी मागे वळून पाहिले नाही. आपल्याला अमुक अमुक गोष्टी नक्की करता येतील अशा त्यांनी विश्वास बाळगला. कठोर परिश्रम घेतले. परिश्रमाबाबत कोणतीही तडजोड केली नाही. योजलेल्या मार्गावर त्या ठामपणे पावले टाकत राहिल्या. त्यामुळे त्या यशापर्यंत पोहोचल्या. यश म्हणजे वेगळे काय असते? फक्त परिस्थितीचा विचार करून निवडलेल्या दिशेने न घाबरता, कच न खाता ठामपणे पावले टाकीत टाकली आणि त्यासाठी आवश्यक ते सर्व कष्ट घेणे म्हणजे यश. स्वाती यांच्या जीवन कार्यावरून हे लक्षात येते. पुढचा प्रश्न आहे, मुक्कामापेक्षा नियोजनबद्ध प्रवासावर अधिक विश्वास ठेवावा या विधानाविषयी तुमचं मत काय? तर होते काय की आपल्याला काय करायचे आहे, आपले ध्येय कोणते आहे हे आपण नक्की करतो आणि पावले टाकायला सुरुवात करतो. अर्ध्यावर गेल्यावर ध्येयाच्या दिशेने आपण चाललेलो नाही हे लक्षात येते. मग आपण मार्ग बदललो असे पुन्हा पुन्हा घडते आणि काळ संपतो. पण आपण मुक्कामाला पोहोचत पोहोचतच नाही. त्याचे सा-, कारण साधे आहे. आपण फक्त मुक्कामाचाच विचार करतो. सुरुवातीपासून मुक्कामापर्यंतचा शेवटपर्यंतचा जो मार्ग आहे त्याचा आपण विचारच करीत नाही. खरे तर या मार्गाचा तपशीलवार व सूक्ष्मपणे विचार केला पाहिजे. प्रत्येक पावलावर पार पाडाव्या लागणाऱ्या सर्व कृतींची नोंद केली पाहिजे. काही कृतींचा मिळून एक टप्पा याप्रमाणे संपूर्ण मार्गाचे टप्पे ठरवले पाहिजे. प्रत्येक टप्प्याला किती वेळ लागेल, कोणती साधने का वापरावी लागतील हे सुद्धा निश्चितच केले पाहिजे. याप्रमाणे तयारी केली की यश नक्कीच मिळते. तयारी लागेल, तयारी म्हणजेच नियोजन होय. म्हणून अंतिम मुक्कामापेक्षा नियोजनबद्ध प्रवासावर विश्वास ठेवला पाहिजे, हेच खरे. शेवटचा प्रश्न आहे, हा पाठ वाचल्यावर तुमच्या मनात येणारे भाव शब्द करा. तर स्वा-, स्वाती यांनी धडाकेबाज निर्णय घेतले आणि ते प्रत्यक्षात आणले सुद्धा. पतीचे अपुरे राहिलेले स्वप्न त्यांनी पूर्ण करायला घेतले. या तऱ्हेने त्यांनी पतीच्या आठवणी मनात जपून ठेवायचा मार्ग निवडला. एखादी व्यक्ती मरण पावते तेव्हा त्या व्यक्तीचे कर्तबगारी, विचार, तत्वे यांचाही एक प्रकारे अंत होत असतो. मरण पावलेल्या व्यक्तीला आपण पुन्हा जिवंत करू शकत नाही, किंबहुना कोणत्याही माणसाला अमर करू शकत नाही. तर मग आपली प्रिय व्यक्ती, आदरणीय व्यक्ती यांना अमर कसे करणार? तर त्यांच्या आठवणी जाग्या ठेवून त्या क-, व्यक्तीचे कर्तृत्व, त्याचे विचार, त्यांनी उराशी बाळगलेली तत्व जिवंत ठेवून आपण त्या व्यक्तीच्या आठवणी जाग्या ठेवू शकतो. किंबहुना तोच सर्वश्रेष्ठ मार्ग आहे. मला या विचारांची देणगी प्रस्तुत पाठाने दिलेली आहे. आता प-, पुढचा जो आहे आ, तर पुढचा प्रश्न पहा. खालील मुद्द्यांवरून एक परिचय तयार करा. तर रेखा मिश्रा यांचे शिक्षण आणि कार्य. सब इन्स्पेक्टर रेखा मिश्रा यांचा जन्म उत्तर प्रदेशातील अलाहाबाद येथे झाला. त्यांनी अलाहाबाद विद्यापीठातून इंग्रजी विषयात एम ए ही पदवी मिळवली. पुढे त्यांनी बी एड ही पदवी सुद्धा घेतली. रेल्वे पोलीस बोर्डाची प्रवेश परीक्षा देऊन सब इन्स्पेक्टर या पदावर दाखल झाले. श्रीमती रेखा यांनी आपल्या नोकरीकडे केवळ नोकरी म्हणून पाहिले नाही, त्यांनी नोकरीकडे समाजकार्य म्हणून पाहिले आणि त्यांच्या कामाचे स्वरूप आमूलाग्र बदलले. विविध कारणांनी घराला दुरावलेल्या, भरकटलेल्या, चुकीच्या मार्गाने मार्गाला लागलेल्या, अवैध कामांना जुंपलेल्या मुलांची सोडवणूक करण्याकडे लक्ष केंद्रित केले. अवघ्या दीड वर्षात त्यांनी चारशे चौतीस मुलांची सोडवणूक केली. हे फार मोठे समाजकार्य त्यांनी पार पाडले.
पुढे आहे पाठाच्या आधारे टिपा लिहा. मुले भरकटण्याची कारणे. काही मुले वेगवेगळ्या कारणांनी आई वडिलांशी भांडतात, रागाच्या भरात घर सोडून निघून जातात. मुंबईसारखे शहर व सिनेमा यांच्यातील झगझगत्या झगमगत्या दुनियेला भुलून काही मुले घरातून पळ काढतात. गरिबीला कंटाळून चार पैसे मिळवण्यासाठी शहराकडे धावतात. कधी कधी काही समाजकंटक मुलांना पळवून नेतात, त्यांना अवैध काम कामांना जुंपतात. अशा अनेक कारणांनी मुले स्वतःला स्वतःच्या घराला मुकतात. पुढचा आहे रेखाजींच्या कार्याचा परिणाम. श्रीमती रेखा यांनी आपल्या नोकरीकडे एक सामाजिक कार्य या दृष्टीने पाहिले. या उदात्त दृष्टिकोनातून भरकटलेल्या मुलांकडे लक्ष गेले. वेगवेगळ्या कारणांनी मुले घराला दुरावतात. मुलांना वस्तुस्थिती कळत नाही. स्वतः स्वतःला काय हवे एवढेच त्यांना कळते. यातून गैरसमज, ताणतणाव निर्माण होतात, भांडणे होतात, मुले रागावून घर सोडून निघून जातात. ही गोष्ट सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारी आहे. श्रीमती रेखा मिश्रा यांनी भरकटलेल्या चारशे चौतीस मुलांची सुटका केली. पुन्हा त्यांना स्वतःच्या आनंदी व सुखरूप वातावरणात आणून सोडले. श्रीमती रेखा यांच्या प्रयत्नामुळे अनेक कुटुंब सावरली आहेत. अनेकांचे जीवन उद्ध्वस्त होण्यापासून वाचले आहे. ज्यांचे बालपण को कोळपले आहे अशी मुले आनंदाने नाचू बागडू लागली आहे. श्रीमती रेखा यांच्या कार्यामुळे असे फार मोठे सामाजिक कार्य घडून आले आहे. प्रश्न पुढचा, प्रेम आणि आपुलकी या गोष्टीमुळे भरकटलेली मुले पुन्हा स्वगृही जाण्यास तयार होतात या पाठाच्या आधारे स्पष्ट करा. चुका करणाऱ्या माणसांकडे व मुलांकडे समाज, पोलीस नकारात्मक दृष्टीने पाहतो. पोलीस सुद्धा अशी मुले समोर आली की त्यांच्याकडनं माहिती मिळवण्यासाठी पहिल्यांदा त्यांना मारपीट करतात. ही मुले लबाडच असतात, गुन्हेगारी स्वरूपाची असतात असा पोलिसांनी पूर्वग्रह करून घेतला. साहजिकच एक तर मुले पोलिसांना घाबरतात ती किंवा कोडगी बनतात. या मुलांचा सुधारण्याचा मार्गच बंद होतो. श्रीमती रेखा यांनी मात्र आईच्या मायेने अशा मुलांकडे पाहिले, त्यांना जवळ घेतले, आपलेसे केले. त्यामुळे ही मुले पुन्हा घरी जाण्यास राजी झाली. चांगले आयुष्य सुरू करण्याचा त्यांनी त्यांना संधी मिळाली. पहिल्याच केसमध्ये त्यांना सापडलेल्या चौदा वर्षाच्या मुलाचे त्यांनी ममतेने मन परिवर्तन केले. पोलीस बडगा दाखवण्यापेक्षा त्यांनी त्यांच्याशी मैत्री केली. यामुळे ही मुले रेखाजींच्या जवळ आली. याचा अर्थ असा आहे की मुलांशी प्रेमाने वागले तर ती स्वगृही जाण्यास तयार होतात. पुढचा प्रश्न, भरकटलेल्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी रेखाजींनी केलेले प्रयत्न प्रशंसनीय आहे. या पाठाच्या आधारे स्पष्ट करा. रेखाजींचे कार्य हे राष्ट्र घडवण्याचेच कार्य आहे. अलीकडे समाज माध्यमांचा प्रभाव खूप वाढला आहे. त्यांचे विपरीत परिणाम दिसून येतात. फेसबुकवरील गप्पांमधून अनेक समाजकंटक व्यक्ती अजाण मुला मुलींना फसवतात. अशा प्रकरणामध्ये मुलांना समजावून सांगणे खूप कठीण असते, कारण या वयात मुलांच्या भावना सैरभैर झालेल्या असतात. अशा वेळी रेखाजी त्यांच्या प्रेमाने समजावून सांगतात, कायद्याची भीती घालतात, पुढील आयुष्यातील भीषण परिस्थितीची जाणीव करून देतात, मुलांना चुकीच्या मार्गांपासून दूर करण्याचा प्रयत्न करतात. रेखाजींच्या कुशल प्रयत्नामुळे अनेक मुले गैर गैरप्रवृत्तीला बळी न पडता पुन्हा रेखा शिक्षणाच्या प्रवाहात सामील व्हायला तयार होतात. हे खरे तर आपल्या समाजाचे, आपल्या कुटुंब, आपल्या राष्ट्राचे फार मोठे भाग्य, एक प्रकारे देशाचे भवितव्य घडवण्याचे हे कार्य आहे. आपण समाज रेखाजींच्या या कार्यामुळे नेहमीच त्यांना त्यांचा कृतज्ञ राहील. सब इन्स्पेक्टर रेखा मिश्रा यांच्या माहिती कार्याची माहिती वाचून तुमच्या मनात येणारे विचार स्पष्ट करा. मुंबईसारख्या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या शहरात आता या घडीला हलाखीचे जीवन जगणारी, घरात दुरावलेली किंवा अनाथ अशी हजारो बालके आहेत. त्यांना समाजकंटक भीक मागायला लावतात आणि किंवा अंमली पदार्थांच्या तस्करीसाठी त्यांचा उपयोग करतात. अन्य अवैध कामासाठी सुद्धा बालकांचा निष्ठुरपणे उपयोग केला जातो. जरी काम हे अत्यंत त्रासदायक व किचकट काम, अशा कामांसाठी लहान मुलांचा अल्प मोबदल्यात बेकायदेशीर रीतीने जुंपले जाते. अत्यंत कष्टाच्या कामासाठी सुद्धा ही मुले वापरली जातात. चोऱ्या करण्यासाठी तर मुलांचा वापर करणाऱ्या टोळ्याच अस्तित्वात आहेत. अशा कर्दमातून मुलांची सुटका करणारा एक तरी सहृदय माणूस असायला हवा. सब इन्स्पेक्टर रेखा मिश्रा यांच्या रूपाने एक आशेचा किरण निर्माण झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, भाषा अभ्यास दिलाय त्यांनी कर्मधारे. तर इथे विचारले तलावातील नील नीलकमल किती शोधून शोभून दिसते आहे. नीलकमल, नील असे कमल, सामासिक शब्द आणि त्याचा विग्रह असं विचारलेला हा प्रश्न आहे. या पुस्तकाचे भाषांतर चांगले झाले आहे. भाषांतर अन्य अशी भाषा. नंतर पुढे आहे महाराष्ट्र राज्य समृद्धी आहे. महाराष्ट्र महान असे राष्ट्र, पांढरा शुभ्र, पांढरा असा नाही, शुभ्र असा पांढरा. पुढे आहे सामासिक शब्द विचारले त्यांनी. रक्तचंदन, रक्तासारखे चंदन, घनश्याम, घनासारखे श्याम, काव्यामृत, काव्य हेच अमृत, पुरुषोत्तम, उत्तम हाच पुरुष. पुढे आहे द्विगु समास. तर समासची मी लिंक पाठवलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर समास हा समजून घ्या, बोर्डाच्या पेपरला विचारला जातो. मराठी माध्यम असो का इंग्लिश मीडियम असो, दोघांना समास हा विचारला जातो. पुढे पहा, प्रश्न विचारलाय तिथे, असा माणूस त्रिभुवन शोधले तरी सापडायचा नाही. त्रिभुवन तीन भुवन भुवनांचा समूह, नवरात्र नऊ रात्रींचा समूह, सप्ताह सात दिवसांचा समूह. पुढे पहा, सामासिक शब्दांचा विग्रह, अष्टाध्यायी आठ अध्यायांचा समूह, पंचपाळे पाच पाळ्यांचा समूह, द्विदल दोन दलांचा समूह, बारभाई बार भावांचा समूह, त्रैलोक्य तीन लोकांचा समूह. पुढे अ, पुढे अपठित गद्य आकलन दिलेलं आहे, पण ते तुम्हाला स्वतःला सोडवायचं आहे, त्यासाठी मी लिहून दिलेलं नाहीये. तुम्हाला तो पॅसेज वाचायचा आहे आणि त्याची उत्तरं तुमच्या वहीमध्ये लिहायचे. मी एक तुम्हाला सांगते की तुम्ही पहिले व्यवस्थितरित्या ते पॅसेज वाचा आणि नंतर त्यावरून तुम्ही प्रश्नांची उत्तरे लिहा. आजचा जो पाठ आहे त्या पाठावरचे प्रश्न भर खूप आहेत, पण तुम्हाला मी इझी करून दिलेला आहे, तुम्ही समजून घ्या. दोन्ही लेफ्टनंट स्वाती संतोष महाडिक आणि सब इन्स्पेक्टर रेखा मिश्रा या ज्या वीरांगना आहेत त्यांच्याविषयी स्वतःचे दैनंदिन कार्यामध्ये यथायोग्य रीतीने पार पाडणारे जे सामाजिक बांधिलकी मानणारे लोक आहेत तर त्यांच्यासाठीही मनामध्ये देशभक्ती आणि समाज ऋण करण्याची जी जाणीव निर्माण झाली यावर हा पाठ आहे. तुम्हाला आजचा पाठाखालील प्रश्न व्यवस्थित समजले, तुम्ही तुमच्या वहीमध्ये ही प्रश्नांची उत्तरं लिहून घ्या. ठीक आहे, धन्यवाद.